जसं की तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो गावाकडचा येणार आहे. थोडा वेळ लागला आहे पण काही हरकत नाही. तर हा व्हिडिओ ना लक्ष्म्यालाचा आहे, तर लक्ष्म्यासाठीच आम्ही गावी जात होतो. तर ह्या रोडला आल्यानंतर यांची इथं शाळा असते आणि शाळा म्हणलं की ते त्यांच्या आठवणी सांगत असतात. तर यावेळेस फोन चालू होता, त्यामुळे काय तेवढं ऐकावं लागलं नाही, नसता प्रत्येक वेळेस जाता येत असतंच. तर त्यानंतर दुपारीच आलं होतं, जे काही राहिलं होतं ते केलं फराळीचं. आणि त्यानंतर इथं छोटीशी रांगोळ काढली आणि त्यानंतर यांचं पण मकर टाकायचं चालू होतं. माझंही माझ्या पद्धतीनं काम सुरू होतं, कोतऱ्या वगैरे पुसणं करणं चालू होतं. हे चौघजण मिळून ना मकर टाकत होते, कारण ह्याला धरायला वगैरे खूप माणसं लागतात आणि जे समजत पण नाही कुठलं काय आहे ते. आणि हे मकर आहे ना रेडीमेड मी दोन वर्षाखालीच घेतला होता, तीन साडेतीन हजाराला काहीतरी बसला होता. तर याने अगोदर काय करायचं, साड्या टाकायचं तर खूप म्हणजे व्यवस्थित नव्हतं वाटत आणि ना ते खूप परेशानी पण व्हायची. त्यानंतर हे हात जे आहेत उमटवायचे असतात, लक्ष्मीचे पावलं असे मा म्हणलं जातं. कोणी कोणी ना हळदीचे अलग आणि कुंकवाचे अलग असं सुद्धा करतात. तर आमच्या इथं दोन्ही मिक्स करूनच त्याचे छाप उठवले जातात. त्यानंतर देव्हाऱ्यापर्यंत घेऊन जायचं असतं आणि ना किचनमध्ये सुद्धा किचनवरती सुद्धा त्याचे हात उमटवायचे असतात. त्यानंतर जे लक्ष्मीची जी पूजा असते ते पूजा चालू होते. इथं सासूबाईचं ओवाळणं वगैरे चालू होतं. त्यानंतर पूजा करून आरती वगैरे करायची. नैवेद्य असतो, नैवेद्य आज ना शेवयाची खीर अशी बनवली जाते. तर तुमच्या इथं काय बनवले जाते? आमच्या शेवयाची खीर बनवली जाते आणि पाच धान्य वगैरे ठेवून अगरबत्ती धूप लावून ना छान आरती केली जाते. त्यानंतर जेवण वगैरे झालं, सगळं आवरल्यानंतर इथं मी लक्ष्म्यांचा मकर टाकाय टाकला होता आणि थोडंफार सामान जे आहे मुलांनी डेकोरेशन केलं होतं. आणि त्यानंतर लक्ष्म्या बसवल्या आणि थोड्या वेळासाठी म्हणजे चेहरा वगैरे थोड्या वेळा सासूबाई होत्या सांगण्यासाठी खाली बसलेल्याच होत्या, पण ते सांगत होत्या असं तसं म्हणून. पण बाकीचं जे सगळं केलं मीच केलं. त्यानंतर प्रत्येक वर्षी ह्यानी राहतात, यावर्षी नव्हते, तर असं काही झालं होतं. तर आता खूप झोप येत होती आणि मदतीलाही कोणीही नव्हतं, त्यामुळे कंटाळा पण येत होता आणि थकवाही जाणवत होता. तर फायनली ना झाल्या अशा लक्ष्म्या बसून. तर पिलवंड, पुढचा खेळ, काय डेकोरेशन वगैरे जे आहे ना, तर दुसऱ्या आता उठून दुसऱ्या दिवशी सकाळीच लवकर उठून सुरुवात केली होती. तर आंघोळ वगैरे केली आणि अंधार होता म्हणूनच म्हटलं की गाऊन घालावं. तर ह्याच्या एवढं काही झालं होतं, पिलवंड वगैरे पाच वाजताच उठून बसवलं होतं आंघोळ करूनच. तर नंतर आता बाकीचं जे काही आहे ते करायचे आणि खूप काही असतं ठेवायचं, खूप वेळ लागतो. याला वाटतं पण इतकं सजावट व्यवस्थित होत सहजासहजी होत नाही, खूप काही कष्ट करावे लागतात, हे प्रत्येकालाच माहीत तर असतं. आणि कोणा कोणीतरी मदतीला असलं तर सोपं जातं, पण मुलांची लुडबुड असते, पण त्यांचं काय त्यांना काय तेवढं जमत नाही. आणि हा तर काय येतच नाही, हा त्याचा ते झोला वगैरे ते खेळण्याच्या नादातच असतो. तर मोठ्या मोठ्या दोन कुंड्या घेतल्या होत्या दोन वर्षाखाली आणि त्यामध्ये ना शोचे असे झाडं आहेत जे सुकत नाहीत ते तेच तोडून फांटे घातले, ते सुकत जरासुद्धा नाही. तर आता इथं मला डोंगर बनवायचा होता आणि अगोदर काही लक्षातच आलं नाही व्हिडिओ शूट करायचा. मग ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस थोडंसं घेतलं. तर नेक्स्ट टाईम तुम्हाला नक्कीच दाखवेन मी कशा पद्धतीने डोंगर बनव बनवले होते ते. तर डोंगरही झाला होता. यावेळेस ना साधं सिम्पलच असं डोंगर बनवलं होतं. प्रत्येक वेळेस काहीतरी चेंजेस करत असते, तर यावेळेस साधं सिम्पलच बनवले. लाईटिंग वगैरे लावायचं होतं, रांगोळ्या काढायच्या होत्या, बरंच आणखीन थोडं बऱ्यापैकी झालंही होतं आणि बऱ्यापैकी नाही म्हणल्यासारखं असतं, कारण एक दिवस तर ते ठेवण्यातच जातो आणि दुसऱ्या दिवशी तर काय बोलायचं कामच नाही. तर इथे ना मी पावलं बनवते, कारण दोनच बनवले होते आणि ते सुद्धा घाईघाईमध्ये तुम्हाला अगोदर सांगितले होते की दोन अडीचपर्यंत काहीतरी मी करत बसले होते म्हणून. तर इथं दोनच पावलं झाले होते, दोन ठेवू नये म्हणून ना छोटे छोटे घासांना पण इथं मी बनवून घेतले. तर फायनली असं काही दिसत होतं. तर खूप म्हणजे खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. इथं आता धूप अगरबत्ती दोन समया रांगोळ वगैरे काढून ना आरती करायची आणि त्यानंतर सकाळच्या टाईमला थोडीशी साखर वगैरे प्रसाद म्हणून ठेवायचा. आणि असं काही झालं होतं डेकोरेशन, तुम्ही पाहू शकता कसं झालंय कमेंटमध्ये सांगा.
या लाजऱ्या गालावरी विरघळला चांदवा, अन नजरेतून तू बोलता न बोलता
तर आता ना जे काही सोळा भाज्या वगैरे असतात ते आणायला जात होते. तर बघा ह्यांचं काय कारनामा चालू आहे. तर मोठा खड्डा पाडलाय आणि त्यावरती बसलाय, लपवलाय. आणि प्रत्येक बरेच वेळेस मी येऊन चेक केले, मला वाटलं ह्यांचं काहीतरी कारस्थान चालू आहे म्हणून. तर असं काहीतरी मुलं करत बसतात गावी आल्यानंतर.
ते खड्डा बुजव सो बुजव ती खड्डा.
त्यानंतर घराच्या साईडलाच असं काही आहे वातावरण आणि.
असं नसतंय ना करायचं घराच्या साईडला. हम्म कोरफड कसं फुटली नाही की. हे चमकुऱ्याची पानं घ्यायची होती. ठेव चमकुरी. आता लागते इकडे मोठी आहे ते पलीकडे, तर तिथं मोठे मोठे इथं ठेव ही चमकुरा. इथे इथं इथं चांगलं चांगलं घ्या. इकडून ये ना. बघ पानाचं छान वाढले रे, किती छोट होत, मस्त वाढले आता.
घे पाच सहा आणले तेव्हा ना फक्त दोन फांटे होते. म्हणजे ना बघा एवढंच होतं, त्याचं एवढं आलंय आता कोल्हापुरी पान.
वाव, पान ना, कोल्हापुरी पान.
आणि
इकडून दोन आहेत, पलीकडून एक आहे.
काय दोन आहेत नारळ झाड जास्त भरपूर लागले तर है ना,
नारळ. हा, पलीकडून एक आहे.
बरे दिवस झालं नाही की तोर पण लागलाय. मोठे झालेत का ते दोन? हा, आणि बाकी छोटे छोटे आहेत.
तो मासे कापू का?
हा, तर आंब्याचं तर काही सीझन संपलंय आता. अद्रक पावसा असल्यामुळे जास्त फुटले, खूप छान अद्रक आले असतात. तिकडे भरपूर आहे, म्हणजे ह्यामध्ये ना हे झाडे आहे त्याच्यामुळे यामध्ये अद्रक वगैरे लावलेली आहे, ती तशीच असते. ज्यावेळेस लागते त्यावेळेस थोडीच काढली जाते. त्यानंतर इथे शेवग्याचं झाड आणि इकडं आहे कोथ कोथिंबीर नाही, कढीपत्ता, कढीपत्त्याचं झाड, कढीपत्ता एवढा मोठा झालाय. गावाकडे अनेक गोष्टींना सहजासहजी मिळून जातात. किती चिक्कू लागलेत बघा. केळीचे झाड आहेत तिकडे. आज केळीच्या पानाला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तर यानंतर ना आमच्याकडे काय काय केलं जातं, भाजीमध्ये काय केलं जातं, परत नैवेद्यासाठी काय केलं जातं, दुसऱ्या दिवशी काय केलं जातं, हे म्हणा दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि उद्या ठीक दहा वाजता हा तो पण व्हिडिओ नक्की येणार आहे, तर नक्की पहा.